नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला ना ओल्या काजूच्या गराची भाजी दाखवणार आहे. हा मी का ओले काजू हे घेतले आहेत, हे मी ना काल फोडून ओले काजू काजू फोडून घेतले आहेत मी आणि विकत आणले मी. हे दीडशे रुपयाचे का काजी आहेत आणि त्याचे गर काढून मी घेतले. ते व्हिडिओ टाकला नाही, टाकायचा आहे अजून केला आहे. आणि ते बटाटा घेतले दोन कापून आहे, हळद, लाल तिखट, मालवणी मसाला आहे आणि गरम मसाला. आणि मी वाटण करण्यासाठी खोबरं सुकं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, कोथिंबीर, आलं आणि चार पाच पाकळ्या लसूणच्या, आणि फोडणीसाठी कांदा, टोमॅटो आणि वरती कोथिंबीर घालायला आणि तेल आणि पाणी. हे मी आता खोबरा भाजून घेते. सुका खोबरा आहे, ते चांगलं लाल होईपर्यंत जरा खोबरा चांगला कच्चेपणा सगळा. हे आता खोबरं ना भाजून झालं आहे, हे लाल पण झालं असं. तर मी आता हे काढून घेते आणि आता तेल टाकते थोडं, एक चमचाभर. मी कांदा लसूण भाजून घेते मी. कांदा पण आता हे भाजून झाला आहे, तर मी काढून घेते. आणि थंड आला ना की मी वाटून घेते मिक्सरला, थंड होऊन दे. आता मी फोडणीला घेते, तेल वत घालते, दोन चमचे तेल. तेल तापून फोडणीला मी कांदा टाकते, तापला नाही तेल अजून. हे दोन मिनटं असं मी पलटी हे करून लाल ओलसर जरा हे करून घेते. टोमॅटो टाकते. टोमॅटो ना नरम चांगला होईपर्यंत मी असं पलटी करत जाते. चांगला नरम होऊन कच्चेपणा जरा जाऊन दे, चांगलं तरी येतं त्याला, चांगली ग्रेव्ही चांगली बनते त्याला.
आता टोमॅटो पण नरम झाला आहे. आता मी लाल तिखट टाक, तिखट आहे मालवणी मसाला, गरम मसाला, हे हळद. हे चांगलं ना तर अगदी तेल सुटापर्यंत जरा ढवळून जाते. चांगली तरा पण येतात आणि चांगले मिळतात पण. आता कसं झालं बघा, मस्त कलर किती छान वाटतो असंच. आता मी ना हे काजूचे गर टाकते, ओल्या काजूचे गर आहेत. आणि दोन बटाटे मी ना कापून ठेवले, पाण्यात टाकून ठेवले कारण काळे पडते ना म्हणून. हे पण टाकते. तुम्ही टाकूच असलं टाका, नाही टाकलं टाका. मतलब मी जास्त वाढूसाठी भाजी मी बटाटे टाकला. आता चांगला मी हे करून घेते चांगलं ढवळून. आणि याच्यात ना मी गरम पाणी घालते बघा, कारण गरम पाणी घातलं ना कलर ना तसा न तसा राहणार, कलर बदली होणार नाही. चवीपुरतं मीठ टाकते मी. तुम्हाला कोणाला कोण अशी का काजूची भाजी तुम्ही कोणाकोणाला आवडते ना ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण अशी बनवा आणि करून खात राहा. आता मी वर झाकण ठेवते तर शिजवून दे, नंतर तुम्हाला दाखवते. वाटप टाकलं नाही, वाटप वाटायचं आहे मला, वाटप नंतर टाकणार आहे मी. आता ही वाटप थंड झालं आहे. हे आता खोबरं आहे बघा, वाटून घेते खोबरं, कोथिंबीर सगळं वाटून घेते.
हे आता वाटण मी ना वाटून घेतलं आहे. आता इकडे भाजी बघूया आपण. हा हे बघा किती चांगली तरा पण तरा काय ती ती बघा मस्त. गरम पाण्यामुळे तसं दिसतंय चांगलं. तर मी वाटप ना घालून घेते सगळं. हे वाटप चांगलं परत थोडा वेळ दोन मिनटं शिजवायला पाहिजे. हे पाणी हे मिक्सरचं भांडं पण ना मी धुवून घातलंय. हे आता ना वाटप पण शिजवून दे जरा दोन मिनटं बारीक गॅसवर, जास्त फुल पण नाही, झाकण लावून ठेवते मी, नंतर बघूया आपण. ते बघूया किती मस्त कलर पण छान आला आहे, तरा पण तरी पण आली आहे बघा किती छान. हे गरम पाणी घातलं की असं तरी येते. हा आता ही भाजी तयार झाली आहे बघा. बटाटे पण जास्त घातली आहे मी जरा. वरून कोथिंबीर घालते. आणि आणि ओल्या काजूच्या गराची भाजी तयार झाली. रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you. अशी नवीन नवीन रेसिपी तुम्ही बनवीत राहा.